मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, सुलभभारती मराठी इयत्ता सातवी या पाठ्यपुस्तकातील जो अकरावा पाठ आहे, अकरा पॉईंट दोन हा जो पाठ आहे आपली समस्या आपले उपाय, याच पाठावरती आधारित स्वाध्यायामध्ये असणारे प्रश्न काही आहेत, त्यांचं उत्तर आणि यांचं स्पष्टीकरण आपण पाहतोय. यामध्ये बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे, संवाद वाचा, चित्र पहा, संवाद वाचा आणि त्यावरून खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. हे चित्र दिलेलं आहे, या चित्राचं तुम्ही निरीक्षण करू शकताय बघा इथं. आणि या ठिकाणी हे संवाद दिलेले आहेत आई आणि जॉर्डन. बघा, आई म्हण आई काय म्हणते, अरे जॉर्डन, किती हा तुझ्या कपड्यांचा ढीग. पहिल्या चित्रामध्ये आपण कपड्यांचा ढीग बघतोय. जॉर्डन काय म्हणतोय, आई काय करू मी या जुन्या कपड्यांचं. आई म्हणते, मुळात आय आवश्यक आहे तेवढेच नवीन कपडे घ्यावेत, त्याचा पुरेपूर वापर करावा. जॉर्डन म्हणतो, अगं हो, पण आता काय करू ते सांग ना. आई म्हणते, यातले जे कपडे वापरण्यासाठी चांगले आहेत ते बाजूला कर, जे तुझ्या अंगाला येत नाहीत, जे फाटले आहेत ते वेगवेगळे कर. जॉर्डन, ठीक आहे. आई, आपण या जुन्या कपड्यांचा पुनर्वापर करू शकतो का? आई म्हणते, हो नक्कीच, त्यासाठी आपल्यात फक्त कलात्मकता पाहिजे. जॉर्डन म्हणतो, आई काय काय बनवता येईल का या कपड्यांचं? आई म्हणते, तुला सुट्टी आहे ना आज, चल आपण दोघे मिळून बनवूया. मग आई जॉर्डनला पर्स, तोरण आणि पायपुसणी बनवून दाखवते. बघा इथं चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता, ही पर्स बनवली आहे ना, ही पायपुसणी बनवली आहे आणि तोरण बनवलेलं आहे. मग विचार करा आणि सांगा, यावरती बघा प्रश्न आहेत. आपल्याला लहान झालेले की पण इतरांना वापरता येतील अशा कपड्यांचे तुम्ही काय करता? बघा, तुम्हाला जे कपडे येत नाही आहेत म्हणजे लहान झाले, छोटे पडत आहेत, तर मला लहान झालेले कपडे मी माझ्या घरी काम करणाऱ्या शांता मावशीच्या मुलांना देते. कधी कधी असे कपडे जमा करून मी अनाथ आश्रमात पोचवते. तर मग तुम्ही या ठिकाणी तुम्हाला लहान झालेले कपडे जे इतरांना वापरता येत नाहीत त्याच काय करता तुम्ही या ठिकाणी लिहायचं आहे. पुढं आहे, जुन्या कपड्यांचं काय काय बनवता येईल असं तुम्हाला वाटतं? तर जुन्या कपड्यांपासून पर्स, तोरण, पायपुसणी, सतरंजी, गोधडी, उशांचे अभ्रे, नवीन कपडे बनवता येतील. पुढचा प्रश्न आहे, आवश्यक तेवढेच कपडे खरेदी केल्यामुळे कोणते फायदे होतील असं तुम्हाला वाटतं? आवश्यक तेवढे म्हणजेच पाहिजे तेवढेच घ्यायचे कपडे. हे खरेदी केल्यामुळं अनावश्यक कपड्यांची गर्दी होणार नाही आणि पैशांची बचत होईल, जागेची बचत होईल आणि वेळेची बचत होईल. याचमध्ये बघा, विद्यार्थ्याकडून वेगवेगळ्या टाकाऊ वस्तूंपासून विविध कल्पक वस्तू तयार करून घ्याव्यात, म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ.
ना, ही ॲक्टिव्हिटी बऱ्याचदा शाळेमध्ये घेतली जाते. आता ॲडिशनल याच पाठावरती आधारित एक प्रश्न आहे बघा इथं, कपड्यांप्रमाणे इतर कोणत्या गोष्टींचा अतिरेक टाळता येऊ शकतो? बघा, कपड्यांप्रमाणेच विद्यार्थी मित्रांनो आपण वह्यांचा अतिरेक पाने कमीत कमी वापरून टाळता येऊ शकतो. बाहेरच्या खाण्यावरही मर्यादा आणू शकतो. त्यामुळे आपल्या पैशांचा, आपल्या आरोग्याचा अपव्यय टाळू शकतो. अजून या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही इतर गोष्टींचा अतिरेक टाळता येईल असं वाटत असेल तर त्या गोष्टींचं वर्णन तुम्ही त्या ठिकाणी करू शकताय. पुनर्वापर म्हणजे काय आहे, त्याला रियूज म्हणतात, आणि अपव्यय म्हणजे काय, वाया जाणे, वेस्टेज. तर अशा प्रकारे हा अतिशय छोटा असा पाठ या ठिकाणी संपतोय मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करत जावा, कमेंट्स करून कळवत जावा आणि चॅनलवरती नवीन आलेले असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.